एअर इंडिया एक्सप्रेसची सत्तर विमानाच्या विमानं आणि उड्डाणं ही रद्द करण्यात आलेली आहेत. पायलट आणि केबिन क्रू यांच्या कमतरतेमुळे ही उड्डाणं रद्द करावी लागली आहेत. आजारपणाचं कारण देऊन सगळे कर्मचारी म्हणजे तीनशे कर्मचारी हे सामूहिक रजेवर गेलेत. एअर इंडिया एक्सप्रेसची त्यामुळे सत्तर विमानं ही रद्द करण्यात आलेली आहेत, त्याची उड्डाणं ही रद्द झालेली आहेत. ते या सगळ्यामागची नेमकी कारणं काय आहेत ते समोर येणं आता गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या दर्जाहीन सुविधा, मुलाखती न घेताच भरला जाणारा स्टाफ, भरपाई पॅकेज रद्द करण्यात आलं, अशा स्वरूपाची अनेक कारणं आहेत. नेमके या संदर्भात काय कारणं आहेत, कर्मचाऱ्यांचं म्हणणं काय आहे, या संदर्भातली अधिक माहिती घेणार आहोत. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. महेश, इतक्या मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं सत्तर उड्डाणं रद्द करावी लागत आहेत, अर्थातच इतिहासातली पहिलीच अशी ही घटना असू शकते. तीनशे जण सामूहिक रजेवर जातात, काय नेमकं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे?
नक्कीच देशातली मोठी विमानसेवा म्हणून air india ही ओळखली जाते आणि या एअर इंडियाने जर तुम्ही आज प्रवास करणार असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. देशभरात पसरलेलं जाळं आहे एअर इंडियाचं. मात्र काल मंगळवारी रात्रीपासून एअर इंडियाचे जवळपास तीनशेहून अधिक कर्मचारी, ज्यामध्ये केबिन क्रू मेंबर आहेत, पायलट्स आहेत आणि इतर सपोर्टिंग स्टाफ आहे, हा मास लीव्हवर गेलेला आहे, म्हणजेच आजारपणाचं कारण देऊन सुट्टीवर गेलेला आहे, ज्याचा परिणाम एअर इंडियाच्या एकंदरीत उड्डाणांवर झालेला आहे. एअर इंडियाचे आतापर्यंत सत्तरहून अधिक फ्लाईट्स, मग ते डोमेस्टिक असतील किंवा आंतरराष्ट्रीय फ्लाईट्स असतील, ते सर्व रद्द करण्यात आलेले आहेत, ज्याचा परिणाम पूर्ण देशभर झालेला आहे. बऱ्याच विमान प्रवाशांना याबद्दलची माहिती देण्यात आलेली नाहीये, ट्विटरच्या माध्यमातून त्यांना कळवण्यात आलं नाही अशी तक्रार प्रवाशांनी केलेली आहे. यावर उपाय म्हणून आता एअर इंडियाचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ही परिस्थिती पूर्वपदावर कशी येईल या संदर्भात काम करत आहोत आणि ज्या ज्या प्रवाशांना हा त्रास झालेला आहे त्या प्रवाशांना आम्ही दोन ऑप्शन देत आहोत. एक, तुम्हाला पूर्णपणे जर तुमचं तिकीट कॅन्सल झालं असेल तर त्याचा पूर्ण रिफंड तुम्हाला मिळेल किंवा कॉम्प्लिमेंटरी रिशेड्युलिंग तुम्हाला त्या तिकिटाचं करून मिळेल, जेणेकरून तुम्ही प्रवास करू शकाल. तर आता अशा प्रकारचे प्रवक्त्यांकडून जरी स्टेटमेंट येत असलं तरी प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागते, हे मात्र नक्की या ठिकाणी दिसून येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच, आणि या सगळ्यामध्ये अर्थातच ओढाताण जी होतीये ती सगळ्या सर्वसामान्य नागरिकांची होतीये आणि जे प्रवासी आहेत त्यांची होतीये. तुर्तास धन्यवाद महेश या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.